ओ, ऐका की भीतर.
काय रे?
त्या गाडीचं इंजिन वाजते, एक राऊंड मारून बघा की काय होते तिला.
ए गोल्या, बघ रे त्यांचं तेवढं.
त्याला काय सांगताय तुम्ही? अनुभवी दिसताय, तुम्हीच बघा की जरा राऊंड मारून.
हा, बरोबर आहे, चालतंय, बघतो. हो, आलो फॉल्ट काढून. गोल्या, माहिती आहे ना?
ए, सॉरी बर का, मी डायरेक्ट येऊन म्हणलो, तू नको बघू, त्यांना बघू दे.
अहो, सॉरीचं काय त्यात, शेवटी दादाच मालक आहे ना.
मला वाटलं तुला अनुभव कमी आहे. किती दिवस झालं काम करतोय तू?
दोन आठवडे होते मला तेरा दिवसांनी काम करतोय इथं नानाचं. तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, दादानी गाडी नेली ना, ऑल ओके घेऊन जाणार.
अहो, म्हणून तर आलोय ना.
पहिलं मी युट्यूबला बघून गाडी घालायचो.
आता काय इंस्टाला बघून बोलतो का?
नाही हो, आता दादा आहे म्हटलं कुठेच बघायची गरज लागत नाही.
याला म्हणतात खरा अनुभव.
आता दादाच युट्यूबला बघतात आणि मला सांगतात, मग मी गाडी होतो.
अरे, ते काय आहे ना अजून?
अहो, तुम्ही बसा ना, त्यांना जरा लेट कळतंय. दादा गेले म्हणले तुमच्या गाडीचं फॉल्ट काढून आणणार.
काय झालं का? तोंड पाडून बसली?
अहो, माझ्या अंडरपॅन्टीला होल पडले तर मी थिगळं लावून अंडरपॅन्ट घालतो. मला गाय छाप खायची म्हणलं तर मी याच्या त्याच्या भीक मागून गाय छाप खातो. ती गाय छाप खाल्लेली ती मी न चुकता कागदात ठेवतो. ती वाळून परत मी ती गाय छाप खातो. घरात लाईट बिल यावा नाही म्हणून मी हागायला मेणबत्ती घेऊन जातो. आणि ह्या दाद्याच्या इथं मी गाडी लावली कामाला, गाडीचा प्लग गेला म्हणून, तर या दाद्यानी गाडीचं इंजिन कामच केलंय आणि म्हणतो दहा हजार रुपये दे. आता हे दहा हजार रुपये आणायचे कुठून? तेव्हा मी मी इथं झक मारली आणि तोंड पाडून बसलोय. तुला काय करायचे त्याच?
अरे यार, कुठे गेले ते दाद्या? त्याला फोन कर, मला आत्ता त्याचा गाडी पाहिजे माझी. ए, मला नाही माहिती बाबा, माही मला गाडी पाहिजे आत्ताच्या आत्ता.
हा, यांना काय रोग आलाय या गाडीला? युट्यूबलाच बघतो सर.
गाडीच्या इंजिन मधून येणारा आवाज कसा बंद करायचा? चायला वेगळंच येते गाडीच्या. नाही नाही का पॅशन गाडीच्या इंजिन मधून येणारा कर्कश आवाज कसा बंद करायचा? चायला युट्यूब बी फेल झालं, याच्यात बी काय दाखवेल मग बघायला लागणार आता काहीतरी. चायला काढून घालून ठेवतो एका कोणतरी, कोण बावट होते काय नाही.
त्याला या दाद्याच्या कधीचा गाडी घेऊन गेलाय, प्रॉब्लेम काढतोय. आम त्याला आता फोनच लावतो.
कोणाचा फोन येतोय?
हॅलो.
हा हॅलो.
अहो दादा, कधीची गाडी घेऊन गेले तुम्ही?
हा आलो आलो. ते नाही, तुमच्या गाडीचा एक अजून एक प्रॉब्लेम सापडला जरा. हा आलो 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 लगेच.
अहो तुमचा फोन पण लागत नव्हता, इथे नेटवर्कला आलोय, लवकर या गाडी घेऊन.
काय काय नाही, चल लवकर, एवढं सामान घरी ठेवून लागले बॉम्ब लावून होतो.
A few moments later.
काय नाही, ते सगळं करतो जरा, तू नको टेन्शन.
अ दाद्या, माझी गाडी कुठे आहे?
ही काय
अरे माझी गाडी नाही.
अरे गाडी लय प्रॉब्लेम होते, विकून टाकली तिकडे. ही वापर, हिला काही पेट्रोल,
अरे फक्त इंजिन मधून आवाज येत होता थोडा.
अरे हिला काही पेट्रोल बिट्रोल नाही टाकायला लागत, ही वापर धर, तिच्या बदल्यात ही घेऊन जा. काय रे, बरोबर आहे का नाही?
हा, बरोबर आहे.
चांगले की हिला काय झाले बघ. बरोबर.
भाऊ, आता कळलं का तुला मी काय इथं चार तास तोंड पाडून बसलोय ते?
कळलं कळलं.
आता जरा बरं वाटलं बा मला पण, दुसऱ्याचं वाटोळं पाहून जरा मलाही बरं वाटलं.
अं, अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ, तुम्हाला पण एक सायकल घेऊन येतो मी. पेट्रोल पेट्रोल काय नाही टाकायला लागत.
तुम्ही काही सांगू नका, आता तुम्हाला इथून जोडले.
कसं आहे, कसं वाटतंय? अजून बघायचंय.
अं, नमस्कार मित्रांनो, अं, ज्याप्रमाणे तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामला सपोर्ट केलाय त्याचप्रमाणे आम्ही युट्यूबला नवीन कंटेंट चालू केले. त्या आमच्या कंटेंटला नक्कीच तुमचा आशीर्वाद राहू द्या. आम्हाला सपोर्ट करा, आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.